राज्यातील प्राचीन मंदिरांना मिळणार नवे वैभव, मंदिरांचा कायापालट होणार, महायुती सरकारचा निर्णय. 500हून अधिक वर्षापासूनच्या जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिरांचा कायापालट करण्याचा निर्णय देवाभाऊंच्या महायुती सरकारने घेतला. त्यामुळे राज्यातील 9 पैकी 3 मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी MSRDC 71 कोटी रुपयाच्या 5 निविदा काढल्या आहेत. या निविदा मान्यता मिळाल्यानंतर या मंदिरांच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू होईल. यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथे एकविरा देवी, बीड येथील पुरुषोत्तमपुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिराच्या कामाचा समावेश आहे. त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी MSRDC कडे सोपवली आहे. म्हणजे देवाभाऊच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृती महत्त्व मिळू लागले आहे.